नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही सोशल मीडियावर मैत्री करत असाल किंवा तुम्ही जोड्या जुळवण्याच्या ॲपवर असाल तर आत्ता सावधान व्हा, कारण एका निवृत्त कर्नलने फसवणूक आणि लुटल्याची तक्रार दाखल केली आहे. तर तक्रारीत माजी लष्करी कर्नलने आरोप केला आहे की त्यांना ओलीस ठेवण्यात आले, मारहाण केली, लुटले आणि बंदुकीचा धाक दाखवून अश्लील व्हिडिओ बनवण्यास भाग पाडले. तक्रारीमध्ये म्हटले गेले आहे की आरोपी महिला त्यांना मॅट्रिमोनियल साईटवर भेटली आणि त्यांना त्यांच्याशी लग्न करण्यास तयार झाली. मात्र महिलेने भेटायला बोलावल्यानंतर फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. तर ही फसवणूक करण्यासाठी तिने प्लान आखला होता. त्यामध्ये तिच्यासोबत आणखी काही लोकांचा समावेश असल्याचे म्हटले जात आहे. तर Barsana station house officer Rajkamal Singh यांच्या मते गुरुग्रामचे रहिवासी कर्नल रजनीश सोनी यांनी तक्रार दाखल केली आहे. तर या तक्रारीमध्ये त्यांनी बरसाना येथील एका महिलेने जानेवारीमध्ये विवाहविषयक वेबसाईटवर त्यांच्याशी संपर्क साधला होता. महिलेने त्यांच्याशी लग्न करण्यास सहमती दर्शवली आणि ते बोलू लागले. महिलेने कर्नलला 25 जानेवारीला बरसाना येथे येऊन राधा राणी मंदिरात भेटण्यास सांगितले होते. तेथे ते पोहोचल्यावर गेस्ट हाऊसमध्ये राहण्याची व्यवस्था केली. त्यानंतर आजूबाजूचा परिसर फिरवण्यासाठी आणि मंदिरला भेट देण्यासाठी घेऊन गेली. गेस्ट हाऊसमध्ये परतल्यानंतर महिला आणि तिच्या साथीदारांनी कर्नलला सांगितले की तिच्या भावाचा अपघात झाला आहे, त्यांना त्वरित जावे लागेल. त्यानंतर ते त्याला तिथे उभे असलेल्या कारजवळ घेऊन गेले. कर्नलने आरोप केला आहे की तो शहराच्या हद्दीतून बाहेर पडताच कारमधील लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांनी त्यांचा फोन जप्त केला, त्याला मारहाण केली आणि पैसे ट्रान्सफर करण्यासाठी नातेवाईक आणि मित्रांशी संपर्क साधण्यास भाग पाडले, असे HSOने सांगितले आहे. त्यानंतर कर्नलला गेस्ट हाऊसमध्ये परत घेऊन गेले. त्यानंतर त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून अश्लील व्हिडिओ आणि छायाचित्रे काढण्यास सुरुवात केली. त्यांनी या घटनेची तक्रार केल्यास व्हिडिओ सार्वजनिक केले जातील अशी धमकीही देण्यात आली. तर गेस्ट हाऊसमधून त्यांचे पर्स, बॅग, सोन्याची चेन, डेबिट कार्ड आणि रोख 12,000 रुपये चोरीला गेल्याचा आरोप कर्नलने केला आहे. आरोपींना शोधण्याचा प्रयत्न केला पण यश आले नाही, असे ते म्हणाले. यानंतर कर्नलने अखेर 2 दिवसापूर्वी बरसाना पोलिसांना घटनेची माहिती दिली आहे. BNSच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सर्व तथ्ये तपासली जात आहेत. तपासात समोर आलेल्या तथ्यांच्या आधारे पुढील कारवाई केली जाणार आहे. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनेलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.